नमस्कार मित्रांनो, राॅयल शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आपण या प्लॉटमध्ये हरभरा केलता, तर आपल्याला एकरी 9.5 क्विंटल हरभरा झालेला आहे. आणि पलीकडून 30 गुंठे काबुली हरभरा केलता डॉलर, त्यासुद्धा प्लॉटमध्ये आपल्याला 6 क्विंटल 30 किलो झालेला आहे हरभरा 0.75 एकरामध्ये. तर आपल्याला या प्लॉटमध्ये आता खरीप 2025 खरीपमध्ये आपल्याला बेडवर सोयाबीन करायचं आहे, सरी वरंब्यावर. तर आपण 2023पासून बेडवर सोयाबीन करत आहोत. ही जमीन थोडी पानचिबडी जमीन आहे, म्हणजे थोडं या रानाचा निचरा होत नाही, त्यामुळे आपण बेडवर एकदम सक्सेसफुल व्हायला आहे आपलं सोयाबीन. आधी आपण पेरणी पद्धत करीत होतो, तो पेरणी पद्धतीमध्ये आपल्याला एकरी 4-5 क्विंटल सोयाबीन व्हायचं. तर आपण 2023ला पहिल्यांदा बेडवर सोयाबीन केलं तर त्या वर्षी आपल्याला 14 क्विंटल झालं. आणि गेल्या वर्षी 2024ला आपण डबल बेडवर सोयाबीन केलं होतं, त्या वर्षी आपल्याला 15.5 क्विंटलचा ॲव्हरेज आलेला आहे. तर यावर्षी आपल्याला थोडासा खरीपमध्ये अलग नियोजन करायचं आहे. नियोजन आपल्याला फक्त यावर्षी खर्चाची बचत करायची आहे, कारण मार्केटमध्ये सोयाबीनला खूपच कमी भाव आहे आणि सोयाबीनमध्ये जास्त खर्चा करण्यात काही मजा नाही. आपण बरेच शेतकरी असे आहेत की बेसाल खर्चा होत आहे. गेल्या वर्षी मी सुद्धा पाहिलं बेडवर सोयाबीन बरेच शेतकऱ्याचं चुकत आहे. बेडवर कोण्या टायमाला लागवड करायची कोण्या नाही. आपलं आता या प्लॉटमध्ये आपण जे आपण नियोजन करत आहोत, 2 वर्ष झालं आपण सक्सेस होत आहोत. या प्लॉटमध्ये सोयाबीन वाण घेत आहोत आपण KDS फुले किमया, 2 वर्ष झालं. आपली आवडती व्हरायटी आहे आणि व्हरायटी एक नंबर आहे. तर आपलं पुढचं नियोजन या प्लॉटमध्ये बेड आपल्याला पडायचे आहेत मे महिन्यात, मे महिन्याच्या एंडिंगला. आणि नंतर आता तोपर्यंत आपण 2 वखरपाळ्या घालत आहोत. आता तुम्हाला वाटेल वखरपाळी घातल्याच्यानंतर बेड कसा पडेल, मशागत कमी व्हायली ना. तर आपल्याला दरवर्षी ट्रॅक्टरचा मशागतीचा खर्च 9,000 ते 10,000 लागत आहे. तर आपल्याला ते खर्च बचत करायचा आहे. आपल्याला काय नाही, अशा वखरपाळ्या 2 घालून नंतर एक तुषे मे महिन्यात तुषारनं पाणी देऊन नंतर एक वखरपाळी घालायची आहे आणि डायरेक्ट बेड पाडायचे आहेत. आपल्याला खतामध्ये सुद्धा थोडा कमी खत वापरायचं आहे. नंतर पुढे आपलं टोटल नियोजन या राॅयल शेतकरी यूट्यूब चॅनलला येत राहील.
एक नंबर आपली जमीन आहे शेतकरी मित्रांनो. 2.5 एकरचा प्लॉट आहे. तरी आपण पाळी लावलेली आहे. एक नंबर जमीन, फक्त जमीन भारीची आहे. ज्या शेतकऱ्याची जमीन मीडियम साईजची आहे, हलकी साईजची आहे, त्यांना थोडं चांगलं नियोजन करावं लागेल. आणि ज्या शेतकऱ्याकडं बैलजोडी आहे, वखर आहे, अशा शेतकऱ्याने असं नियोजन करायला काय हरकत नाही. फक्त यावर्षी आपल्याला जेवढं होईल तेवढं पैशाची बचत करायची आहे, कारण भाव तर काय आपल्या हातात नाही आणि खर्चा कमी होऊन उत्पन्न कसं वाढेल. सोयाबीनचं एकरी उत्पन्न कमीत कमी 15+ झालं तरच आपल्याला सोयाबीन परवडते, नाही तर सोयाबीन आपल्याला परवडत नाही. बऱ्याच शेतकरी एकूण एकाचं बघून बेडवर सोयाबीनची लागवड करत आहात, मात्र ते खूप काही जणांना जमना चाललं आहे नियोजन. तर एकूण एकाचं बघून नियोजन करा शेतकरी मित्रांनो. 15+ यावर्षी तर आपल्याला ॲव्हरेज जास्त घ्यायचं आहे, कमीत कमी 18 ते 20 क्विंटलपर्यंत जायचं आहे. दोन्ही वर्षे आपल्या थोड्या काही चुका झाल्या होत्या, त्या चुका या वेळेस आपल्याला सुधारायच्या आहेत. एकदम टॉपची जमीन आहे शेतकरी मित्रांनो, 40-50 फूट काळी कसदार जमीन आहे. तर यामध्ये आपल्याला यावर्षी खूपच कमी खतसुद्धा वापरायचं आहे. एकरी फक्त 2-2.5 पोते सिंगल सुपर फॉस्फेट वापरायचं आहे, जास्त आपल्याला खर्चा नाही करायचा. तरी धन्यवाद मित्रांनो.